अक्कलकोट तालुक्यातील अंकलगे गावातील ग्रामस्थांनी सुरू असलेल्या निकृष्ट दर्जाच्या रस्त्याच्या कामाबाबत आक्षेप घेत रस्त्याचं काम बंद करून ठेकेदारांना जाब विचारला.
अक्कलकोट तालुक्यातील तडवळ भागातील तडवळ ते अंकलगे सुमारे 8 किलोमीटर रस्त्याचं काम सुरू असून या कामाचा मक्ता लक्ष्मी एंटरप्राइजेसचे सर्वेसर्वा प्रदीप पाटील यांना मिळालाय. शासनाच्या कोट्यवधी रुपये या रस्त्याच्या कामासाठी खर्ची पडत आहेत, परंतु अधिकारी आणि ठेकेदार यांच्यामध्ये मिलीभगत असल्यानं हे काम निकृष्ट दर्जाचं होत असल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. दरम्यान सध्या या रस्त्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. रस्त्याला वापरण्यात येत असलेली खडी आणि मुरुम आणि रस्ता रुंदीकरणाबाबत ठेकेदार आणि संबंधित अधिकाऱ्यांना ग्रामस्थांनी विचारले असता कोणीही दाद न देता उलट गुन्हा दाखल करण्याची धमकी देण्यात आल्यानं ग्रामस्थांनी मंगळवारी काम बंद करून ठेकेदार अधिकाऱ्यांना जाब विचारला. सर्व भागांमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून रस्त्याचा प्रश्न गंभीर आहे. आता कुठेतरी कर्नाटकाच्या सीमावादामुळे तडवळ भागातील जनतेनं आवाज उठवल्यामुळे शासनाने दखल घेत तडवळ भागातील रस्त्यासाठी मोठा निधी दिला आहे. सध्या या रस्त्याचं काम मोठ्या प्रमाणात सुरू आहे, परंतु बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणा आणि निष्काळजीपणामुळे रस्त्याच्या कामाच्या दर्जाबाबत प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. त्यातच अधिकारीही मूग गिळून गप्प आहेत. दरम्यान रस्त्याच्या कामाबाबत अधिकारी आणि ठेकेदारांनी जबाबदारीनं काम करावं, अन्यथा उग्र आंदोलन करावं लागेल, असा इशारा सरपंच मारुती कोळी, सुभाष धुळखेडे, शिवानंद विजापुरे यांनी या प्रसंगी दिला.
नमस्कार सर, ह्याचं पहिला एस्टिमेट आहे सर, खाली GSP 6 inch व्हायला पाहिजे होता, ते व्यवस्थित झालेलं नाही. आणि नंतर त्याच्यावर हां वेटामिक्स 8 इंच व्हायला पाहिजे होता, ते पण व्यवस्थित झालेलं नाही. नंतर BM loose 66, रुलरच्या अगोदर 66 mm पाहिजे, रुलिंग झाल्यावर 50 mm पाहिजे. हे कोणत्याही पद्धतीचं त्याप्रमाणे केलेले नाही. आणि तरी पण हे वरचं तर व्हायला पाहिजे 50 इंच, म्हणून आम्ही सगळ्यांनी गावकरी येऊन ते सुद्धा MMच झालेलं नाही. त्यामुळं आत्ताच सगळं हाताने हे केलं तर निघू लागलेलं आहे, पण गाडी गेल्यावर काय, गाडी इथून निघाल्यावर कसा डांबरेटी केला मला, हे तर एस्टिमेट मोठा आहे आपला, त्याप्रमाणे कामच केलेलं नाही. त्या गावकऱ्यांनी सर्व मिळून हे एक हे घेतलेलं आहे. हां, त्यासाठी आपण खंबीर उभारून हे करून घेतलं तर माघारी किती आलेत तेवढं रिपीट करूनच हे पुढचं काम चालू करायला पाहिजे, नाहीतर तोपर्यंत पुढचं आम्ही काम करू देत नाही.
टू अंकलगी 7 किलोमीटर रस्ता निकृष्ट काम चालू आहे. त्याला लोकांनी योग्य वेळी येऊन सारखं वारंवार सूचना देत असूनसुद्धा ते रोडाचं काम हलगर्जीपणा चालू आहेत. ते लोकांनी सांगितल्यावर आमच्या गावावर आणि सरपंचावर दमदाटी करणे आणि केस करतो, असं करतो, तमुक करतो असं चालू आहे. त्याकरिता योग्य रीतीने काम होत असेल तरच हे काम चालू ठेवतं, नाहीतर पूर्ण गावकरी इथं रस्त्यावर बसून आणि कलेक्टर ऑफिस पुढं बसून आम्ही आंदोलन करायला तयार आहे.
जेवढं जाडी आहे त्याप्रमाणे जाडी करेना झाले तर. आणि मी वेळोवेळी जई साहेबांना, डेप्युटी साहेबांना कल्पना दिलो, व्हॉट्सअप SMS केलो, फोन केलो, त्यांनी हे ते आलेसुद्धा, तरीसुद्धा आमच्या शंका निवारण त्यांनी केलं नाही. काहीतरी आम्हाला भूलथापा दिल्यासारखं देऊन हे बरोबरच आहे म्हणून आम्हाला सांगून तसं गेलं त्यांनी. काल पण त्यांचा ज्युनियर इंजिनियर आला होता काल, त्यांना पण बोललो मी, सांगितलं, तरी पण त्यांना आम्हाला आमचं काय तेवढं ऐकून घेतलं नाही. हा ते त्यासाठी आपण संध्याकाळी काल गावकरी आले तर त्यावेळी पण तक्रार केल्यावर काम बंद केलं ठेवलं आहे आणि आज पण त्याच पद्धतीनं चालू केल्यामुळं आज आपण बंद केलं.
या आंदोलनात ग्रामस्थ मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.